आमच्या खुशाचं बोरनान आहे, त्याच्यामुळं सगळ्यांनी उपस्थित.
हा मग राहावे.
मोबाईल तिरका का ह्यात बॅनर तिरका दिसतोय काय समजेना.
ए बॅनर एकदम खटाखट आहे.
खटाखट आहे ना एकदम. इकडे बघ वर, असं काय आमच्या खुशीचं बोरनान आहे, त्याचं डेकोरेशन चालू आहे बघा.
तुमचा हातच असा झाला असं.
खुशा कुठे गेला? खुशा चांगलं दिसतंय का? एक नंबर. खुश आहे ना तू? खुश आहे का तू?
नाही.
नाही का?
तिचं नाही म्हणून
शिवानी शिवानी आहे मी.
हा तू मोठे आहे, ते बारका लेकरू आहे. हा
तिला वाटलं खुशी आहे का तू, ती नाही म्हणते.
हा हा असं आहे काय? तर आमचं डेकोरेशन चालू आहे, सगळं झालं दाखवतात हो.
मग म्हणली नाही का शिवानी आहे मी.
हा बघा असं झालंय डेकोरेशन, अजून चालूच आहे कार्यक्रम. हे सगळं वापरात आणलंय मी, राहिलेलं ही छान झाले, एक नंबरच विषय. खुशिया डेकोरेशन चांगलं झालंय का?
हा हा.
हा हा चांगलं आहे बाबा. आता पतंगी लावून घेतली आम्ही मस्त एकदम छान छान, का नाही रे?
आणि अजून चॉकलेट ठेवायची.
हा लय काम आहे अजून आपलं.
हा.
खुशा बघू कसं नटलाय. वाव, पायात दाखव, पायात पण आहे बघ, गुंगुंग वाजतंय ना. चांगलं दिसतंय का? एक नंबर चांगलं दिसतंय ना? या वाव, खुशा नटलाय आमचा. वाव, भरली का चॉकलेट? किती आहे ती? तू खायचं नाही घेऊ ना, ती तिला द्यायचंय हो.
धरा योगिता
मी आंघोळ घालणार आहे तिला.
बर बर चाल चालतंय.
सकाळूनच घालेल.
नीट बस की खुश, अवघड लावणी कशाला बसते?
हा
खुशी मांडे घालून बस बा, मांडे घाल, मांडे घाला.
मी घालणार आहे ती.
तुझं काय मधी काय काढू? फोटो काढू तुझा?
त्या शिवानी केस
हो खुशा म्हण.
काय ग?
तुझ्या डोक्यावर टाकली काय चॉकलेट? टाकायची का? हा टाकायची ना. शिवाने
ए.
मोबाईलला म्हणलं तर काय म्हणलं माहितीये, बायका नाही म्हणल्या.
शिवानी मागे सरक थोडं.
काय तर मनात असते ना का नसते काय?
नसते काय नसते.
चॉकलेट.
ए, थोडं बस वातावरण
चॉकलेट चिरमुर राहिले, चॉकलेट गायब झाले.
एवढ्या लगे लगे मला व्हिडिओ मध्ये दिसते कोणी कोणी हाणले ती.
आपल्या गौरी दीदीला एक.
मग आता हे बोल.